Gharapuri गाव हे अगदी वॉकिंग डिस्टन्सच्या अंतरावरती असल्यामुळे आपण चालत देखील या गावापर्यंत जाऊ शकतो. मित्रांनो, आता आपण Gharapuri गावामध्ये पोहोचलेलो आहोत. या गावामध्ये पोहोचताच आपल्याला ग्रामपंचायतद्वारे 5 रुपयाचं तिकीट काढलं जातं. या पर्यटकांद्वारे 5 रुपयाचे घेतलेले तिकिटाद्वारे ग्रामपंचायत ही गावामध्ये नवीन नियोजना आणि स्वच्छता अभियान चालवते. त्याचबरोबर आता आपण एलिफंटा केवला जाणारी पहिली पायरी चढलेलो आहोत. पहिली पायरी चढताच आपल्याला आजूबाजूला काही स्टॉल्स पाहायला भेटतात. या स्टॉल्समध्ये होम डेकोरेशन्स आणि भरपूर काही गोष्टी आपल्याला पाहायला भेटतात, जी की आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहात. मित्रांनो.